राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन इथं आज दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी दुपारच्या दरम्यान एका कपाशीच्या शेतात चांद पठाण या 45 वर्षीय ट्रॅक्टर चालकाचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. नाजूक कारणावरून चांद पठाण यांची हत्या झाल्याची चर्चा रेल्वे स्टेशन परिसरात सुरू आहे. चांद अंबीर पठाण वयवर्ष 45 हे निलेश तनपुरे यांच्या वीटभट्टीवर ट्रॅक्टर चालक म्हणून काम करत होते. तसेच ते राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन परिसरात त्यांच्या कुटुंबासह राहत होते. आज दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळच्या दरम्यान त्यांच्या शेजारी राहत असलेल्या काही लोकांबरोबर त्यांचा वाद झाला होता. त्यानंतर दुपारी 3 वाजेदरम्यान एक महिला व एका पुरुषाने चांद पठाण यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलाला सांगितले की चांद पठाण हे बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत. तेव्हा मयत चांद पठाण यांचा मुलगा शकील चांद पठाण यांना रेल्वे स्टेशन परिसरातील मच्छिंद्र पेरणे यांच्या कपाशीच्या शेतात जाऊन पाहिले असता त्या ठिकाणी चांद पठाण यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सूरज गायकवाड, संदीप ठाणगे, नदीम शेख, संदीप बडे, चालक उत्तरेश्वर मोराळे आदी पोलीस पथकाने ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला. चांद पठाण यांना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मयत घोषित केले. चांद पठाण यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात परिसरात प्रचंड गर्दी केली होती. चांद अंबीर पठाण यांची नाजूक कारणावरून हत्या झाल्याची चर्चा त्यांच्या नातेवाईकांमध्ये सुरू होती. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. चांद अंबीर पठाण यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन अहमदनगर येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात यावे अशी मागणी नातेवाईकांनी केली होती. शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच चांद पठाण यांची हत्या झाली की आणखी दुसरे काही झाले हे उघड होणार आहे. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.